हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे आपलं सकाळचं नेहमीप्रमाणे सकाळी 7 वाजलेले आहेत. तर सकाळी 7 वाजता माझी किचनमधल्या कामाला सुरुवात होते. म्हणजे माझी किचनमध्ये एंट्री होते सकाळी 7 वाजता आलेले आहे सकाळचं. आता हे किचन बघू शकता. आणि आता पहिला मी काय करत आहे, पाण्याचा जार आहे तो भरून घेते. पाण्याचा जार म्हणजे हे भरण्याचं म्हणजे काय सांगतात येऊन, ह्याच्यातलं पाणी कोणीही पित नाही आहे. याच्यातलं पाणी स्वयंपाकासाठी वापरलं जातं आणि पिण्यासाठी एमर्जन्सी म्हणजे समीक्षा वगैरे तिला हात वगैरे पोचत नाही आहे फिल्टरला, म्हणून ती तिथलं पाणी पिते. आणि लाईट वगैरे नसते म्हणून एक्स्ट्राचं पाणी मग मी ती जारमध्ये भरून ठेवते. आता उन्हाळा चालू झाला आहे, माठ वगैरे मी घेणार आहे, पण आता तात्पुरतं जार भरायला म्हणजे भरून ठेवते आणि तो भरायला लावलेला आहे. तोपर्यंत काय करते, इकडे भांडे जे रात्रीचे घासून ठेवलेले आहेत ते लावून घेते. माझा सकाळचा बराचसा वेळ ना जवळपास 2 ते 2.5 तास फक्त झाड लोट, माझं आवरणं, भांडे लावणे, रात्री घासलेले किचन ओटा आवरून घेणे, दिवाबत्ती, तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा, यातच सकाळचा बराचसा माझा वेळ जातो. पण 7पासून सुरुवात जरी किचनमधल्या कामाला केली म्हणजे मी करते तर माझं 9, 9:30पर्यंत, जास्तीत जास्त 10 वाजेपर्यंत पूर्ण दिवसभरासाठी लागणारा जो काही स्वयंपाक असतो तो होऊन जातो. तर आज काय मी बनवते तर म्हटलं चला रोजचं रुटीन वगैरे मी शेअर तर तुम्हाला करतच असते. आज मस्त असे इडलीच्या बॅटरपासून खूप सारे पदार्थ आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पीठ बघू शकता, मी रात्री खूप उशिरा हे पीठ मी भिजवून ठेवलेलं आहे आणि आता सकाळी 7 वाजता हे पीठ बघू शकता. उन्हाळ्याचे दिवस आहे, पीठ लवकर तयार होतं, फर्मेट होतं, तरीसुद्धा आणखीन ह्याला फुलणार आहे हे पीठ. 8, 8:30 वाजता हे पीठ खूप सारं फुगून येतं. आताशी हे 7, 7:30चं टायमिंग आहे, अजून 1 तासानंतर हे पीठ आणखीन फुगणार आहे. हे पीठ मी ज्यावेळेस भिजत ठेवलं त्यावेळेस अर्धं पातेलं होतं, आता चांगलं फर्मेट होऊन फुगून आलेलं आहे, पाऊण पातेलं झालेलं आहे. आणि तर आता ह्या पिठातलं ना मी निम्मं पीठ काढून ठेवणार आहे. आता मला जेवढं हवं आहे तेवढंच पीठ मी घेणार आहे आणि निम्मं पीठ याच्यातलं मी काढून ठेवणार आहे आणि लगेच फ्रीजला ठेवायचं आहे. बाहेर इथं तिथं ठेवायचं नाही, नाहीतर त्याला पिठाला आंबटपणा येतो, आंबूस वास येतो. फ्रीजमध्ये लगेच ठेवून द्यायचं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. तर बघा मी पीठ हे निम्मं काढून घेतलेलं आहे आणि आता जे काय मला लागणारं पीठ आहे त्या पिठामध्ये ना मी मीठ टाकून घेते. हे बिनमिठाचं पीठ आहे. ज्यावेळेस आपण एक्स्ट्रा खूप सारं असं पीठ बनवतो ना त्यावेळेस त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे ना सोडा, काहीच नाही टाकायचं आहे. जसं वाटून ठेवलेलं पीठ आहे तसंच आहे. तर त्याच्यातलं पीठ मी थोडं फ्रीजला लगेच ठेवलेलं आहे काढून. इडलीच्या पिठामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पीठ मला जास्त असं घट्ट वाटत होतं त्यामुळे. आणि कुकरमध्ये पण एक आपलं खराब लिंबू झालेलं असतं बघा, छिलका वगैरे शिल्लक राहिलेला असतो, ते लिंबाची छिलका साल असेल तर ते मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे काय होतं, कुकर आपला आतून काळा होत नाही आहे.
तर आता पहिला मी इडलीचा कुकर लावून घेते. इडली पात्र मी जे काही भांडे आपण इडलीचे आहेत ते भांडे धुवून घेतले. त्याला थोडासा ओलसरपणा ठेवायचा आणि त्याला तेल लावायचं आहे. ओलसरपणा आणि तेल म्हणजे लावलं ना त्यामुळे काय होतं, इडली त्या भांड्याला चिटकून राहत नाही, लगोलग पटकन अशी निघते. आणि पहिल्यांदा सुरुवातीला तेल लावायचं, प्रत्येक वेळेस लावत बसायचं नाही किंवा लावायचं नाही. तर इकडे बघा इडलीचा कुकर लावून दिला आणि आता लगेच आपली खोबऱ्याची चटणी करायला घेऊया. ओला नारळ होता माझ्याकडे, त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घेतलेली आहे, भाजकी डाळ, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि चटणी करण्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं बारीकच वापरायचं आहे. त्यामुळे काय होतं, चटणी आपली पटकन मिक्सरच्या भांड्यात वाटली जाते. खूप वेळ जर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जर चटणी फिरवली तर ती काय होतं, काळी पडते. म्हणून पटकन मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायची. म्हणून छोट्या भांड्यामध्ये बघा पटकन वाटली जाते. तर आता पहिल्यांदा मी जे काय ओलं खोबऱ्याचे तुकडे आहेत ते ना बारीक करून घेते सुरुवातीला. म्हणजे ते ओलं खोबरं चांगलं असं जास्त बारीक झालं तर चटणी अशी छान लागते, मऊसूत अशी. तर आता ही चटणी जी आहे ना ती मी 2 बॅचमध्ये वाटणार आहे. तर आता जे काय खोबरं मी मिक्सरमधून काढून घेतलं होतं त्याच्यातलं निम्मं खोबरं घेतलं, त्यामध्ये निम्म्या मिरच्या टाकल्या, निम्मं सगळं असं तीळ, भाजकी डाळ, थोडं थोडं कोथिंबीर असं टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही एक पहिली बॅच मी मिक्सरमधून फिरवून घेते. पाणी टाकून फिरवून घ्यायचं, सुरुवातीला पाणी न टाकताच फिरवायचं आहे आणि नंतर पाणी टाकून हे मिक्सर आपण म्हणजे फिरवून घ्यायचा, काढून घ्यायचं मिक्सरमधून. नंतर राहिलेली बॅच जी आहे म्हणजे राहिलेलं जे काय आता खोबरं आहे, कोथिंबीर, हे सुद्धा मग मी तसंच त्या पद्धतीने वाटून घेतलं. तर आमच्याकडे ना, आमच्या घरामध्ये ना ही सुकं खोबरं असू दे, ओलं खोबरं असू दे, पण हिरवी चटणी घरामध्ये सगळ्यांना आवडते. ह्या पद्धतीने मी जी काही केली ना आत्ता ती सगळ्यांना आवडते. त्यामुळे ना सांबारची गरज पडत नाही. आणि घरामध्ये सांबार फक्त मला एकटीलाच आवडतं, मग माझ्या एकटीसाठी मी सांबार करते, तरी पण मला आवडतं म्हणून मी करते. पण आज लावलेला आहे कुकर सांबारसाठी, जर वेळ मिळाला तर शेवटी मी करणार आहे, नाहीतर बघू आता पुढे. तर आता ह्या चटणीला तडका देण्यासाठी बघा आपलं छोटं पातेलं ठेवलं, जिरे मोहरीची फोडणी घातली, त्यामध्ये कढीपत्ता वगैरे टाकला आणि लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि तो तडका मी चटणीवरती दिलेला आहे टाकून. मस्त अशी हिरवी चटणी आपली ओल्या नारळाची तयार झालेली आहे. या पद्धतीने जर किंवा अशी चटणी जर तुम्ही बनवली ना तर सांबार खायचं सोडून द्याल, इतकी छान ह्या चटणीला टेस्ट लागते. गोड अजिबात करायचे नाही, अशा पद्धतीने जशी मी बनवली ना तशीच बनवायची. तर बघा इडलीबरोबर कोणत्याही इडलीच्या पदार्थाबरोबर ही चटणी ना चांगली खूप छान लागते, मस्तच लागते. तर आता पहिला कुकर इडलीचा झालेला आहे, त्या सगळ्या इडली आहेत त्या आता काढून घेते. इडलीचा रंग तुम्हाला दिसत असेल अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. इडलीच्या पिठापासूनचा पहिली रेसिपी आपली इडली ही तयार झालेली आहे. ही इडली आपण सांबारसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतो, खूप छान मस्त लागते. तरी मी चटणीसोबत ही इडली खाल्लेली आहे आणि चटणी पण खूप छान मस्त झालेली होती. तर पहिली डिश आपली ही नाश्त्याची सकाळ सकाळ तयार झालेली आहे. तर आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर दुसरी रेसिपी करण्या अगोदर मी भाजी बनवून घेते. ते पीठ अजून मी बाजूला ठेवलेलं आहे. तर भाजी बनवते बटाट्याची. तर आपल्याला डोसा, आंबोळी याच्यासोबत खाण्यासाठी ना पिवळ्या बटाट्याची भाजीची गरज असते. किंवा आपण आता जी चटणी बनवली ना तीसुद्धा साईडला चटणी म्हणजे घेऊन ती डोसा आंबोळी खाऊ शकतो. तर आता पिवळ्या बटाट्याची भाजी बनवते. उकडून घेतलेला आहे बटाटा, बारीक कट करून घेतला आहे. कांदा वगैरे चिरून मस्तपैकी फोडणी घातली, जिरे आणि मोहरीची, कढीपत्ता, कोथिंबीर, त्याचबरोबर आपलं हिरवी मिरचीचं अद्रक टाकून वाटण केलेलं होतं ते टाकलं आणि आता बारीक कट करून हा बटाटा मी त्यामध्ये टाकून ही बटाट्याची मस्त अशी भाजी बनवून घेऊया. आणि त्यानंतर मग आपण दुसऱ्या पदार्थ, दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता ही आपली पिवळ्या बटाट्याची भाजी वरून कोथिंबीर वगैरे टाकली, मस्त अशी तयार झालेली आहे. हिला मी झाकून बाजूला ठेवून देते. आणि दुसऱ्या पण खूप साऱ्या अशा रेसिपीज मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याची तयारी मी आता करून घेत आहे. म्हटलं एकदा जर तवा आता ठेवला म्हणजे आंबोळ्या करायला तर त्यामध्ये आता सगळं होऊन जाईल सगळं रेसिपी. त्याआधी मग टोमॅटो, कांदा जे काय मला सगळं साहित्य जे काही फोडणीचं वाटणाचं लागणार आहे ते सगळं आधी करून घेतलेलं आहे एका बाजूला. तर आता बघा इकडे मी खजूर खात आहे. तवा गरम होतो तोपर्यंत खजूर खाऊन घेते. सकाळ सकाळी आपल्या शरीरात म्हणजे नाही का थोडंसं काहीतरी पौष्टिक पण गेलं पाहिजे, आपली काळजी आपणच घेतली पाहिजे. तर असं मी मुलांना पण खायला देते. येता जाता कोणीही खातं समोर दिसलं की डब्यात ठेवलं की ते धड खाल्लं जात नाही आहे. समोर दिसलं की आपणही खातो आणि इतरांना पण म्हणजे देता येते पटकन अशी. तर खजूर मी सकाळ संध्याकाळ अशी खात असते. तर आता इकडे बघा तव्याला मी काय केलेलं आहे, कांद्याच्या साह्यानं तेल लावून घेतलेलं आहे. कांद्यानं तेल लावलं ना काय होतं, डोसे आंबोळ्या चिटकत नाही आहेत. तर तवा चांगला असा बारीक गॅसवर मी गरम करून घेतला आहे. खूप सारा असा तवा गरम करायचा नाही ज्यावेळेस आपण डोसे आणि आंबोळ्या बनवतो त्यावेळेस. आणि बघा पीठ फेटून घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी ओतू शकता, नाही ओतलं तरी चालेल. इडलीचं जे काय आपलं पीठ आहे जसं हवं आहे इडलीसाठी तसंच ते पीठ आंबोळी बनवण्यासाठी सुद्धा पाहिजे असतं. तर तसंच पीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला कड्यापासून टाकायचं, मध्यभागी नाही टाकायचं. मध्यभागी तवा जास्त गरम झालेला असतो आणि कड्यापासून सुरुवात केली ना तर पीठ टाकायला तर मग तवा थोडासा थंड व्हायला लागतो आणि मग मध्ये टाकायचं, म्हणजे फिरवत गोल फिरवत असा हा फिरवून घ्यायचा आपलं काय डोसा. बघू शकता जाळी मस्त अशी सुटलेली आहे, डोसा खूप छान तयार झालेला आहे. मला डोसे आंबोळ्या बनवायला खूप म्हणजे कधीच माझ्याकडून बिघडत नाही आहेत, इडली वगैरे कधीच बिघडत नाही. माझा परफेक्ट हात म्हणजे त्याच्यावर बसलेलाच आहे. तर थोडासा डोसा सुकला असा की कडेने काय करायचं, त्याच्यावरती तेल टाकून द्यायचं. म्हणजे त्यामुळे काय होतं, त्याच्या कडा अशा सुटल्या जातात, त्यावेळेला ते चिटकून राहत नाही आहेत. तर पलटून घेतला, पलटून घ्यायचा असेल तर घेऊ शकता, नाही पलटला तरी चालेल. आणि लगेच त्याच्यावरती आपली जी काय भाजी बनवलेली आहे बटाट्याची ती टाकायची आणि मस्त असं खाण्यासाठी आपल्या आंबोळी किंवा म्हणा किंवा डोसा म्हणा तर ही तयार झालेली आहे. आणि खाण्यासाठी आपली ही दुसरी इडलीच्या पिठापासूनचा दुसरा पदार्थ तयार झालेला आहे.
तर आता तुम्हाला मी दुसरा पण डोसा बनवून दाखवते. तर बघा, कांद्याच्या सहाय्याने तेल लावून घेतलं. एक पळीत ते पीठ ओतायचं तव्यावरती आणि गोल आकार मध्यभागापासून सुरुवात करायची डोसा फिरवायला, ते पीठ फिरवायला, पसरवायला. आणि एकाच दिशेने सगळी पळी पीठ जे आहे ते पसरवायचं. माघारी परत पळी फिरवायची नाही, नंतर मग सगळं ते पीठ जे आहे ते पळीला चिटकून येतं. तर तेल घेतलेलं, थोडासा डोसा सुकला की लगेच काय करायचं, तेल त्याच्या छिद्रातून जे काही जाळी तयार झालेली आहे त्याच्यातून सोडायचं आणि कडेकोपऱ्यापासून पण कडेने पण थोडं थोडं सोडायचं. म्हणजे तो डोसा आहे तो लगेच असा फुलायला निघायला त्याच्या कडा ज्या आहेत ना मोकळ्या व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता मस्त असा खालून खरपूस भाजलेला आहे, अगदी कुरकुरीत आणि जाळी तर काही विचारूच नका. पीठच खूप छान भिजलेलं होतं, असं रवाळ दाणेदार पीठ म्हणजे झालेलं होतं ना, त्यामुळे ना मस्तपैकी डोसेसुद्धा झालेले आहेत, खमंग कुरकुरीत आणि जाळीदार खुसखुशीत. तुम्ही डोसेच बघू शकता, तुम्हाला डोसे बघितल्यानंतर तुम्हाला समजतच असेल कशा पद्धतीने हा डोसा झालेला आहे. इकडे मुलांचा नाश्ता चालू आहे, एक एक डोसे मी बनवते, एक एक डोसे ते खातात आहे. डोसे भाजायला थोडासा वेळ लागतो, मला तरी लागतो. एक खाऊस तर डोसे खायचं पटकन होतं, कारण तो पातळ असतो, कुरकुरीत असतो, खाऊन पटकन होतं, पण भाजत नाही येत आहे लवकर. डोसे टाकायला म्हणजे टाकतो ना त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम बारीक ठेवायची असते. जर तुम्ही गॅस फुल ठेवला आणि त्याच्यावरती तव्यावरती जर पीठ टाकलं तर ते भक्कन असं तर काय होईल, तो सगळा डोसा तव्याला चिटकेल आणि निघता निघणार नाही आहे. तर गॅसची फ्लेम कधीही डोसे बनवताना पीठ टाकताना तव्यावरती बारीक ठेवायची. जर तवा खूपच तापला तर पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि तव्याचं टेम्परेचर कमी करायचं आणि डोसे बनवून घ्यायचे. तर बघा इकडे मी डोसे बनवून घेतलेले आहेत, मस्त खमंग कुरकुरीत. तर इडलीच्या पिठापासूनचे दोन पदार्थ मी दाखवले, इडली आणि डोसे. तिसरा पदार्थ दाखवत आहे आता, तिसरी रेसिपी. इडलीचं पीठ मी एका छोट्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, त्याचबरोबर टोमॅटो टाकलेला आहे, ठेचून घेतलेली हिरवी मिरची, त्यामध्ये अद्रक पण आहे आणि खूप सारी अशी कोथिंबीर. यामध्ये तुम्ही शिमला मिरची किंवा बटाटा, गाजर हे टाकू शकता, खूप साऱ्या भाज्या. तर बनवते आप्पे. तर आप्पे म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, फोडणी वगैरे ह्या पिठाला घातली जाते. वरून चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मी मिरचीच्या वाटणामध्ये सुद्धा टाकलेलं होतं. इकडे मी गॅसवरती लगेच आप्पेपात्र ठेवलेलं आहे आणि त्या आप्पेपात्रामध्ये तेल टाकलेलं आहे. आप्पेपात्र जरासं जास्त गरम झालेलं होतं आणि हे माझं नाही आहे ताईनो आप्पेपात्र, मी बाजूचं ताईचं आणलेलं आहे. तर मला आप्पे काय बनवता येत नाही आहे ताईनो, खरं सांगते. पण बघू आता बनवले तर आहेत तर तुम्हाला दाखवतेच कसे बनले ते तुम्ही बघा. पण ही रेसिपी म्हणजे इडलीच्या पिठापासून आपण एवढे पदार्थ बनवू शकतो ते तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे ताईंनो, जशी जशी जमेल तशी मी शेअर केलेली आहे. तर इडली पात्र म्हणजे काय आप्पे पात्र खूप सारं असं गरम झालेलं होतं आणि ते काय झालेलं आहे बघू शकता तुम्ही, आप्पे खालून सगळं असे करपलेले आहेत. तर मी पहिल्यांदा आप्पे म्हणजे केलेले आहेत आणि त्यामुळे ही अशी अवस्था झालेली आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर हे आता हे काढून घेतलं आणि त्यानंतर दुसरी बॅच जी होती ती छान झालेली होती. ह्याचा रंग थोडासा पुढे गेलेला आहे, बाकी चव मात्र खूप छान भन्नाट आली होती या आप्याला. आता दुसरी बॅच मी बघा टाकलेली आहे. गॅसची फ्लेम थोडीशी बारीकच ठेवली आणि हे पीठ आहे ते थोडं थोडं एक एकच चमचा टाकलं, एक्स्ट्रा जास्त पीठ टाकलेलं नाही. आणि म्हणजे फुगायला त्याला जागा पाहिजे ना, त्यामुळे मी एकच चमचा टाकलं. वरून पुन्हा मी तेल सोडलेलं आहे. मला असं वाटतं आप्पे बनवताना तेल जरा जास्त लागतं की काय काय माहिती. सुरुवातीलाही टाकलं आणि परत पुन्हा पण वरून थोडं थोडं सोडलेलं आहे. आणि मग मस्त असे भाजून घेतले झाकून ठेवून वगैरे. तर बघा आता पटकन असे हे आप्पे निघालेले आहेत आणि खालच्या बाजूने करपलेले नाहीत. तर दुसरी बॅच ही मस्त झालेली होती. तर आप्पे इकडे एका बाजूला होतात आहे, दुसरी बाजू भाजती आहे. तोपर्यंत मी तुम्हाला चौथी रेसिपी इडलीच्या पिठापासूनची शेअर करते. तर आता बघा जे काही डोसे बनवून पीठ शिल्लक राहिलेलं आहे तेच पीठ आहे, तोच तवा आहे आणि त्या तव्यावरती ना असं 1.5 पळी बॅटर इडलीचं जे होतं ते टाकलेलं आहे. त्या बॅटरला मी पसरवलेलं नाही. तर बनवते इडलीच्या पिठाचा ऑनियन उत्तप्पा. उत्तप्पा हा थोडासा जाडसर असतो आणि त्याला जाळी बघू शकता किती सुटलेली आहे. थोडीशी 1 ते 2 सेकंद सुकल्यानंतर लगेच आपण त्याच्यावर काय करायचं आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे आणि खूप सारा असा कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचा, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे थोडीशी टाकू शकता. आणि बारीक चिरलेल्या अगदी कोवळ्या कोवळ्या हिरव्या मिरच्या होत्या त्या 2 मी हिरव्या मिरचीचे तुकडे बारीक असे करून घेतले आणि त्याच्यावरती टाकलेले आहेत. तर हा आपला ऑनियन उत्तप्पा तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूने शेकून घेतला तरीही चालेल, नाही शेकला तरीही चालेल. असा हा उत्तप्पा आपला ऑनियन उत्तप्पा तयार झालेला आहे. ही इडलीच्या पिठापासूनची आपली चौथी रेसिपी तयार झाली. एक उत्तप्पा मी करून दाखवला, दुसराही उत्तप्पा मी तुम्हाला करून दाखवते. पहिला उत्तप्पा मात्र अप्रतिम झालेला होता, खालची बाजू खूप छान मस्त अगदी कुरकुरीत शेकली गेलेली होती. आणि दुसरा उत्तप्पा तुम्हाला मी दाखवत आहे. थोडासा अगदी मी पातळ केलेला आहे, पसरून थोडासा घेतला, एकच पळी बॅटर टाकलेला आहे. त्याच्यावरती लगेच आपला जो काही ऑनियन कांदा जो आहे बारीक चिरून घेतलेला तो टाकलेला आहे. आणि टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची जसं मी पहिल्याच टाकलं तसंच त्या पद्धतीने हा दुसऱ्या पण ऑनियन उत्तप्प्यावर टाकलेला आहे. तर मस्त लागला हा पण ऑनियन उत्तप्पा. थंड झाल्यानंतर सुद्धा खूप छान मस्त लागला. त्याची चव म्हणजे जशी गरम खाताना लागली तशी थंड झाल्यानंतर सुद्धा लागलेली होती. आणि तो जो काही उत्तप्पा आहे तो खोबऱ्याच्या चटणीबरोबर अप्रतिम लागला. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, मला आवडलं म्हणजे हे ऑनियन उत्तप्पा आणि छान वाटलं. याच्यावर चीज वगैरे असेल तर खिसून टाका, मस्त लागेल छान. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेतला, म्हणजे शेकायचा असेल तर शेकून घ्या, नसेल तर काही गरज नाही आहे. पण मी शेकून घेतला म्हणजे टोमॅटो कांदा वगैरे छान असं फ्राय होईल त्यामुळे. तर मस्त झालेला आहे हा ऑनियन उत्तप्पे. मी दोन केलेले होते, तर मस्त अप्रतिम झालेले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा इडलीच्या पिठापासून. आपण इडलीचं बॅटर तर बनवतोच, त्याच्यापासून असे खूप सारे पदार्थ आपण बनवू शकतो. आप्पे तयार आहेत, ऑनियन उत्तप्पा तयार आहे, इडली तयार आहे, डोसे पण तयार आहेत. आपली चटणी खोबऱ्याची तयार आहे आणि बटाट्याची भाजीसुद्धा. तर मी आता थाळी बनवून दाखवते आणि आप्पे तुम्हाला दाखवत आहे. तर एक बॅच करपलेली, बाकीच्या 2-3 बॅच चांगल्या झालेल्या आहेत. तर वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत अगदी जाळीदार लुसलुशीत असे आप्पे तयार झालेले होते. ताईंनो, मी बसलेले आहे जेवण करायला. हे बघा, या सगळ्यांनी जेवण करायला. ही सगळी थाळी झालेली आहे, तुम्हाला दाखवली आता मी. आणि बसले आता इथे जेवण करायला. सांबार काय नाही म्हणजे बनवलंच नाही, कुकर तसा ठेवला आहे आणि मला जायचं आहे बाहेर ॲक्च्युली, तर त्यामुळे सांबार राहिलेला आहे बनवायचं. तर बनवलं असतं, फोडणी घातलं असतं, पण असो आता इथं राहिलेली कामं जी आहेत ती मी करून घेणार आहे नंतर बाहेरून आल्यानंतर, कारण की ह्यांना परत कामाला जायचं आहे. ह्यांच्या डब्याचं पण मला बघावं लागेल, त्यामुळे मग डब्याच्या वेळेस मग ते सांबार मी बनवून घेईन 1 वाजता. आता आम्ही 11 साडेअकरा वाजता बसलो आहे जेवण करायला. म्हणजे आता जेवढं काय बनवलं आहे तेवढं खायला घेतलं आहे. तर चला मग असो. तर आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि तर मग व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.